बुद्धगया येथील महाबोधी विहार हे बौद्धांचे जागतिक स्तरावरील पवित्र स्थळ आहे. त्याचे व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात द्यावे, या संदर्भातील टेम्पल ॲक्ट 1949 रद्द करावा, या मागणीसाठी आज दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 वाजता अखिल भारतीय भिक्खू संघ अमरावतीद्वारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत शांती मोर्चाचे आयोजन करण्यात येऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले होते. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून व उपस्थित श्रद्धावान बौद्ध उपासक व उपासिकांना त्रिशरण पंचशील देऊन शांती मोर्चाला सुरुवात करण्यात आली. या निमित्ताने अमरावती जिल्ह्यातील विविध आंबेडकरी सामाजिक संघटना, राजकीय पक्ष व बौद्ध उपासक व उपासिका यांची बहुसंख्येने उपस्थिती होती. यावेळी भदंत बुद्धघोष महाथेरो, भदंत सत्यानंद महाथेरो, खासदार बळवंत वानखेडे, उद्योजक गुणवंत देवपारे, लॉर्ड बुद्धा टीव्ही महिला संघाच्या त्रिवेणीताई मकेश्वर यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना आपले मत व्यक्त केले.
मुक्त करा, मुक्त करा, बौद्ध विहार मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, महाबोधी विहार मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, महाबोधी विहार बाबा मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, महाबोधी विहार मुक्त करा, महाबोधी विहार मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, महाबोधी विहार ब्राह्मण मुक्त करा, महाबोधी विहार मुक्त करण्याकरता महाराष्ट्रातील अमरावती शहरामध्ये बौद्ध समाजाच्या
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मुक्त करो, मुक्त करो, मुक्त करो. महाबोधी विहार मुक्त
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मुक्त करो, मुक्त करो. सर्वांना जय भीम.
अमरावती जिल्हा भिक्खू संघ के ओर से और तमाम बौद्ध संगठनाएं, बौद्ध उपासक उपासिकाएं अमरावती के द्वारा ये आंदोलन महाबोधि महाविहार, जो बुद्ध विहार बुद्ध गया का है, उसका मैनेजमेंट बौद्धों को सौंपने के लिए किया जा रहा है. 1891 से लेकर 1992 तक ये आंदोलन चला चला. आज भी ये आंदोलन 1992 से अभी लगातार फिलहाल बुद्ध गया में चल रहा है. उसके समर्थन में ये आंदोलन है और जो मैनेजमेंट कमेटी है, वो अनलीगल इसलिए मानी जा रही है कि स्वतंत्र भारत में, जो स्वतंत्र भारत के पहले ये कायदा बना हुआ था और स्वतंत्र भारत के पहले कायदा बनने के कारण वो वही तभी 1950 को निरस्त होना चाहिए, वो नहीं हुआ. जो मैनेजमेंट कमेटी है, उसमें चार हिंदू, चार बौद्ध है और संसार के किसी भी मंदिर का प्रबंधन दूसरे धर्म के लोग नहीं करते और ये जायज़ मांग है और बौद्धों की ये न्यायिक जो मांग है, उस मांग को अतिशीघ्र बिहार गवर्नमेंट ने विचार विमर्श करके उसका कानून पारित करके पूर्णतः बौद्धों को सौंपना चाहिए. इस मांग के लिए हमारा ये बौद्ध लोगों का, बौद्ध भिक्षुओं का ये आंदोलन है.
आहे जो ऍक्ट आहे, BT act 1949, तो रद्द करून तिथं पूर्णतः बौद्धांची सत्ता बौद्धांच्या हाती हे बुद्धविहार द्यावं, यासाठी भिक्खू संघाच्या वतीनं हा आज मोर्चा काढलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरच नव्हे तर संपूर्ण देशात आज बोधिगया मुक्त महाविहार मुक्तीसाठी आंदोलन चालू आहे. आज आम्ही अमरावती जिल्ह्याच्या वतीनं सुद्धा आम्ही त्याच्यात सहभागी आहोत.
आज अमरावती या जिल्ह्याच्या ठिकाणी भिक्खू संघाच्या माध्यमातून समस्त समाज बांधव अमरावती या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ एका ठिकाणी आले आणि मोठ्या संख्येने जनसमुदाय होता आणि भिक्खू संघाच्या माध्यमातून आदरणीय कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलं. परंतु निवेदन देण्यात आल्यानंतर आपली जी मागणी आहे बिहार सरकारच्या इकडे आहे, त्यामुळं या आंदोलनामधून, मोर्चामधून तुम्हाला न्याय मिळेल की नाही मिळेल, पण तुम्हाला तो मिळवून घ्यावं लागेल. तो जर समाज एक संघटित झाला तर निश्चितच बौद्धगया मुक्ती आंदोलन आपलं सक्सेस होईल आणि ते बौद्धांच्या ताब्यात येईल. माझी येथील ब्राह्मण व्यवस्थेला विनंती आहे का जर तुम्हाला बौद्धगया मुक्ती जर तुम्ही बौद्धांच्या हातात दिलं नाही आणि तुमच्या हातात जर लागत असेल तर तुम्ही बौद्ध धर्म स्वीकारायला पाहिजे आणि बौद्ध धर्म स्वीकारून बौद्धांना तुम्ही न्याय द्यायला पाहिजे. जर तुम्हाला या ठिकाणचं बुद्धिस्ट चालत नाही, बुद्धांचे विचार चालत नाही, पण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चंदा येतं, म्हणून ते महाविहार तुमच्या ताब्यात पाहिजे. हे आता बौद्ध धर्मीय खपून घेणार नाही आणि बौद्धगया मुक्ती आंदोलन, जोपर्यंत बौद्धगया मुक्ती होणार नाही तर मोठ्या संख्येने या ठिकाणी भिक्खू संघाच्या माध्यमात मोठा तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि बौद्धगया मुक्ती ही मिळवून घेण्यात येईल.